आरसीबी आणि Virat Kohli यांच्यातील नातं म्हणजे ये फेविकॉल का जोड है टूटेगा नहीं. IPLच्या इतिहासात सर्वाधिक धावा कोणाच्या? आरसीबीच्या विराटच्या. IPLच्या इतिहासात सर्वाधिक शतक कोणाच्या नावावर? अर्थात आरसीबीच्या लाडक्या विराटच्या नावावर. राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या सामन्यात देखील विराट कोहलीची बॅट तळपली. ऑरेंज कॅपच्या मागं हात धुवून लागलेल्या विराट कोहलीनं IPL मधील आपलं आठवं आणि हंगामातलं पहिलं शतक ठोकलं. विराट कोहलीनं 72 चेंडूत नाबाद 113 धावा ठोकल्या. आता सलामीला येणाऱ्या विराटनं एवढ्या रन्स केल्यात म्हटल्यावर आरसीबीनं नक्कीच 200 धावांचा टप्पा पार केला असणार. तर माशी इथंच शिंकली. विराट कोहलीनं वैयक्तिक धावांचा पाऊस पाडला, मात्र आरसीबीच्या वाळवंटात हा पाऊस कधीच मुरून गेला कळलंच नाही. बरं, विराट कोहलीनं 156च्या स्ट्राईक रेटनं धावा करूनही आरसीबीच्या पराभवाचा धनी हा विराट कोहलीच का? तर T20 cricket आता बदललंय. आता 150च्या स्ट्राईक रेटनं शतक ठोकूनही उपयोग होत नाही. या धावा तोकड्याच पडतात. कारण विराट कोहलीनं या 113 धावा करण्यासाठी 72 चेंडू घेतले. म्हणजे विराट कोहलीनं एकट्यानं 12 षटकं घेतली. आरसीबीच्या इतकं फलंदाजांनी 8 षटकं घेतली, त्यात झाल्या 70 धावा. विराट सेट असूनही आरसीबीनं शेवटच्या 5 षटकात फक्त 52 ते 53 धावा केल्या. यंदाच्या हंगामात पोरं 200 काय 250च्या स्ट्राईक रेटनं धावा करतायत. जरी त्यांच्याकडून शतकं खेळली होत नसली तरी ते 15 ते 16 चेंडूमध्ये 40 ते 45 धावा करून आपल्या संघाला झपाट्यानं धावा करून देत आहेत. त्यामुळे संघ कधी 200 धावांचा टप्पा पार करतोय हे कळत सुद्धा नाहीये. त्यातलं शतक कुठं पुसायचं? त्यामुळे विराट कोहलीला आता T20 क्रिकेटमध्येच बदला हवेप्रमाणे स्वतःला देखील बदलायला हवं. नव्या T20 दुनियेमध्ये विराटकडून संत शतकापेक्षा इम्पॅक्टफुल 50-60 धावांच्या खेळीची अपेक्षा आहे. विराट यंदाच्या हंगामात धावा करतोय, मात्र तो ज्या स्ट्राईक रेटनं धावा करतोय त्या धावा संघाच्या कामी येताना दिसत नाहीये. आरसीबीची दुसरी फायर पॉवर देखील फुसकी निघाली. त्यामुळे विराटची ही अँकर इनिंगवाली भाबडी संकल्पना उघडी पडली होती. धोनीनं या वयात ती गोष्ट साध्य करून दाखवली. त्यानं दिल्ली विरुद्ध 16 चेंडूमध्ये 37 धावा ठोकल्या होत्या. चेन्नईचा सामना जिंकली नाही, मात्र जिंकण्याची आशा मात्र नक्कीच निर्माण करून गेली. राहिली गोष्ट RRची, तर RR यंदाच्या हंगामात खतरनाकच आहे. 125 धावांची सलामी देणाऱ्या आरसीबीला त्यानं 183 धावांवर रोखलं. याचं श्रेय युजवेंद्र चहल आणि आर अश्विन या कसलेल्या फिरकी जोडीला जातं. अश्विननं 7ची तर चहलनं 8.5ची इकॉनॉमी राखली. फलंदाजीत यशस्वी जयस्वालच्या बॅटचं ग्रहण अजून काही सुटलं नाही. मात्र जॉस बटलरनं जबाबदारी स्वीकारली. विराट आणि फाफच्या 125 धावांच्या भागीदारीला संजू आणि बटलर जोडीनं 148 धावांची भागीदारी रचत चोख प्रत्युत्तर दिलं. स्ट्राईक रेटच्या बाबतीत दोघंही जवळपास 170च्या पार पोहोचले होते. ज्यावेळी तुम्ही 15व्या षटकात 150च्या आसपास असता त्यावेळी तुम्हाला 200 धावांचं टार्गेट पार करण्यात अडचण येत नाही. हेच या जोडीनं दाखवून दिलं. आरसीबी आणि RR मध्ये हाच फरक होता. बाकी सोनारानं आरसीबीचा कान टोचलेत. कर्णधार फाफ डुप्लेसीनं शेवटच्या षटकात आम्ही धावा करण्यात कमी पडलो असं म्हणत अप्रत्यक्षरित्या पराभवाचं खापर हे विराट आणि ग्रीनवर फोडलं. इथंच विराटच्या शतकी खेळीनं मूळ क्षणात मातीमोल झालं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.